येळकोट आवाज जरा मोठा काढा. येळकोट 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 येळकोट. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती राजे शिवाजी, महामानव ज्यांनी सर्वसामान्यांना जगण्याचा अधिकार दिला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले अशा मा मानवांना या ठिकाणी अभिवादन करतो. मित्रांनो, गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आपली ही आरक्षणाची लढाई आपण लढत आहोत. स्वर्गीय बी के कोकरे यांनी हा लढा महाराष्ट्रामध्ये उभा केला आणि आपण पाहतो गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अनेक पक्षाचे सरकार या महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केलं. प्रत्येकानं धनगर समाजाला फसवण्याचं काम या ठिकाणी केलं, आश्वासन दिले. मग ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, काँग्रेस असेल किंवा भाजप सेना असेल, सगळ्याच पक्षांनी खऱ्या अर्थानं धनगर समाजाची या ठिकाणी फसवणूक केलेली आहे. आपण खरं म्हणजे आरक्षण आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेलं आहे. आपण आरक्षण मागत नाहीयेत. आपण फक्त पान क्रमांक छत्तीस वर जे र च ड झालंय त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी खऱ्या अर्थानं गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अनेक योद्ध्यांना या ठिकाणी संघर्ष या महाराष्ट्रामध्ये निर्माण केला. दोन हजार सोळा सतरा मध्ये आपल्या धनगर समाजाचे बहुजनांचे नेते आदरणीय पडळकर आणि उत्तमराव जानकरांनी अखेरचा लढा या महाराष्ट्रामध्ये उभा केला. मोठ्या ताकदीनं हा लढा या ठिकाणी उभा केला. त्यावेळेस खरं म्हणजे असं वाटलं होतं की आपल्याला आरक्षण त्यावेळेस मिळेल, परंतु त्यावेळेस सुद्धा या ठिकाणी आपल्या समाजाची निराशा झाली, फसवणूक केली. मग आपले आता दीपक भाऊ बोराडे, मागच्या वर्षी यशवंतराव गायके असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, दीपकराव बोराडे असतील, या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी उपोषण केलं.
त्याही ठिकाणी आपली फसवणूक झाली. आणि आता गेल्या पंधरा दिवसापासून हा समाजाचा एक योद्धा त्या ठिकाणी तुमच्या आमच्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी लढत आहे. पंधरा दिवसापासून तो त्या ठिकाणी अन्न न घेता उपाशी बसलेला आहे. गेल्या चोवीस तारखेला आपण हा धनगर समाजाचा जनसागर त्या जालन्यामध्ये बघितला असेल. सरकारला पण त्या ठिकाणी धडकी बसली, परंतु सरकार आपण पाहतोय झोपेचं सोंग घेऊन या ठिकाणी काम करतंय. गेल्या दोन तीन महिन्यापासून या मराठवाड्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली आहे मित्रांनो. शेतकरी आज मेटाकुटीला आलाय, परंतु या सरकारला या ठिकाणी जाग येत नाहीये. आपण पाहतोय अनेक जण या ठिकाणी अनेक पक्षामध्ये काम करणारे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक या ठिकाणी महाराष्ट्रातल्या आमदारांनी आपल्या धनगर समाजाला पाठिंबा दिलाय, परंतु पत्र घेऊन मित्रांनो फोटो काढून या ठिकाणी भागणार नाहीये. त्यांना सुद्धा आमदारांना सुद्धा आपल्या या लढाईमध्ये रस्त्यावर उतरावं लागत, कारण पत्र देऊन या ठिकाणी काम होणार नाहीये. कारण प्रत्येक जण मी बघतोय या महाराष्ट्रामध्ये आपापल्या वतीचे कार्यकर्ते आमदाराकडे जातात, त्या ठिकाणी पत्र घेतात आणि पत्र घेऊन त्या ठिकाणी फोटो काढून फोटो सेशन होऊन या ठिकाणी ही लढाई या ठिकाणी संपणार नाहीये. कारण आपल्याला माहिती आहे पत्र देऊन बरेच लोक या ठिकाणी डबल ढोलकीचं काम करतायत, परंतु खऱ्या अर्थानं आपण सुद्धा समाजाने या ठिकाणी ओळखलं पाहिजे की खरं तुमच्या पाठीमागे या ठिकाणी कोण उभा टाकणार आहेत. परंतु माझी आपल्या समाज बांधवांना विनंती आहे की या ठिकाणी आपल्याला मराठा बांधव सुद्धा आमचे मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये जे सर्व या ठिकाणी जरांगे पाटलाचे आदरणीय जरांगे पाटलाच्या पाठी पाठीशी खंबीरपणे उभा असतात ते आमचे बालू बालासाहेब चव्हाण आणि विश्वासजी शिनगारे या ठिकाणी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहेत. अनेक वर्षापासून त्यांचं सुद्धा स्वागत करा. अनेक वर्षापासून मराठा समाजानं सुद्धा आपल्याला या ठिकाणी आरक्षणाला पाठिंबा दिलाय. परंतु मित्रांनो ही लढाई आपल्याला या ठिकाणी ताकदीनं लढावी लागेल. गेल्या पंधरा दिवसापासून आपला हा संघर्ष योद्धा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी तुमच्या आमच्या लेकराबाळासाठी संघर्ष करतोय. परंतु आपण बघतोय की आज खरे म्हणजे या ठिकाणी रात्री त्यांनी या ठिकाणी सांगितलं महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांच्या आदेशानुसार चक्का जाम आंदोलन या ठिकाणी होत आहे. मला पोलीस पोलीस प्रश्न प्रश्न प्रशासनाकडून कळविण्यात आलं की आपण या ठिकाणी रस्ता रोको करू नये, पण मी त्यांना सांगितलं की आम्ही रस्ता रोको करणार आहेत, कारण आमच्या त्या नेत्याचा आदेश आहे, आमच्या त्या संघर्ष योद्ध्याचा आदेश आहे. म्हणले गुन्हे होतील, मी म्हणलं असे हजारो गुन्हे जरी आमच्यावर दाखल झाले तरी पण आम्ही या ठिकाणी मागात हटणार नाहीये. कारण अनेक वर्ष झालं आम्ही ही संघर्षाची लढाई लढतो. मला वाटतं या ठिकाणी बसलेले सुद्धा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्षापासून दादा आपण या ठिकाणी छोटे मोठे या ठिकाणी मोर्चे काढलेत. तुम्ही सुद्धा, आम्ही सुद्धा या ठिकाणी तहसीलला आपले लेकर बाळ घेऊन त्या ठिकाणी आपल्या जित्राप घेऊन सुद्धा अनेक वेळा त्या ठिकाणी गेलेलो आहोत. म्हणून माझी आपल्याला आता विनंती आहे, आता आपल्याला थांबायचं नाही. खऱ्या अर्थानं आपल्याला कुणाला त्रास द्यायचा नाहीये, परंतु या झोपलेल्या शासनाला आपल्याला जागा करावं लागेल. प्रत्येक जण, मी म्हणलं तसं प्रत्येक जण वेगवेगळ्या पक्षात काम करताय, परंतु सर्वप्रथम आता आपल्याला आपली जात या ठिकाणी आपल्याला ठेवावी लागेल आणि नंतर पक्ष ठेवावे लागेल. आम्ही सुद्धा या राजकीय पक्षामध्ये काम करत असताना आम्ही सुद्धा सत्तेमध्ये काम करतो, परंतु जर सत्तेमधले राजकीय लोक आमचं या ठिकाणी म्हणणं ऐकत नसतील तर आम्ही अशा सत्तेला सुद्धा या ठिकाणी लात मारण्याचं काम करू आणि या ठिकाणी आरक्षण घेण्याचं काम करू. खऱ्या अर्थानं मित्रांनो, आपल्याला जे जे आदेश येतील आता बोराडे साहेबांचे, त्या त्या आदेशानुसार आपल्याला काम करावं लागेल. आणि माझी विनंती आहे आपल्या धारूर तालुक्यातील आणि धारूर परिसरातील धनगर बांधवांना, या पुढची लढाई आपल्याला आणखीन तीव्रतेने लढावी लागेल. कारण आपण पाहतो दोन हजार चौदाला हेच फसनवीस साहेब म्हणावं लागेल त्यांना खरं म्हणजे, कारण फडणवीस ते म्हणतात पण सगळ्यालाच बा-, बाळासाहेब ते फसवतात. अनेक वेळा त्यांना मराठा समाजाला फसवलंय, अनेक वेळा त्यांना अनेक समाजाला फसवलंय. तसंच फसवण्याचं काम सुद्धा ते आपल्या धनगर समाजाला करतायत. कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्यावेळेस ही लढाई तीव्रतेने लढावी लागेल त्यावेळेस खऱ्या अर्थानं यांची झोप उडाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये आपण आज पाहतोय धनगर समाज ही जमात दोन नंबरची जमात आहे, परंतु हा समाज नेहमीच डोंगर दऱ्यामध्ये राहणारा समाज आहे, भोळा भाबडा समाज आहे. त्यामुळे आपण खरं म्हणजे पुढे आलेलो नाहीत. परंतु आज आमच्या नऊ तरुण मित्रांना सुद्धा कळालंय आणि आमच्या जुन्या पंच्याहत्तर ऐंशी वर्षाच्या फेटे बांधणाऱ्यांना सुद्धा कळालंय की आरक्षणाचं महत्व काय असतं. आरक्षणामुळे बाबांनो अनेक पिढ्या ह्या आपल्या सुधारणार आहेत. कारण आपण ज्यावेळेस एस टी मध्ये जाऊ त्यावेळेस आपले मुलं डॉक्टर होतील, इंजिनियर होतील, अनेक शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्याला त्या ठिकाणी फायदा होईल. निश्चित यासाठी आपल्याला ही लढावी लढाई लढावी लागणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून जो हा संघर्ष आपला चाललेला आहे, तर मला वाटतंय तो संघर्ष आता आपला थोड्या दिवसामध्ये संपुष्टात येईल. कारण मला सुद्धा खात्री आहे की दिपक बोऱ्हाडे हा सुद्धा एक चांगला संघर्ष योद्धा आहे, तो एक चांगला माझा मित्र सुद्धा आहे. अनेक वेळा आम्ही या विषयावर चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आपल्याला आता ही शेवटची लढाई लढायची आहे.
मित्रांनो, कदाचित आपल्याला आत्ताच यशवंतरावनं सांगितल्याप्रमाणे ही लढाई आणि आपल्या हक्काची मागणी मागण्यासाठी मुंबईला सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जावं लागेल. मग त्या ठिकाणी जाऊन चार पाच दिवस आठ दिवस जोपर्यंत शासनाचं खरं म्हणजे या ठिकाणी आपण म्हणतो ना, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, जोपर्यंत त्यांच्या लक्षात येत नाही की आता हा महाराष्ट्रातला धनगर समाज मोठ्या ताकदीने या ठिकाणी दीपक भाऊ बोराडे यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे, तोपर्यंत आपण त्या ठिकाणी मुंबईमध्ये आपण बसून राहू. आणि येणाऱ्या काळामध्ये जे जे म्हणून काही आपल्याला निर्देश येतील त्यांचे त्या निर्देश निर्देशानुसार आपण त्या ठिकाणी ही लढाई लढण्याचं काम करू. आज खरं म्हणजे कमी वेळात म्हणावं लागेल, कारण रात्रीच आपल्याला निरोप आले आणि आपण सूचना केल्या सर्वांना. मला प्रवीणचा फोन आला आणि त्यांना सांगितलं की आपल्याला उद्याच्याला रस्ता रोको करायचा. मी म्हणलं हरकत नाही, मी सुद्धा या ठिकाणी तालुका लेवलला सगळ्याला शिवाजीरावला तुम्हाला निरोप दिले, सगळ्यांना या ठिकाणी तालुक्यामध्ये निरोप दिले. तालुक्याहून अंजनढो, इथलं सुरनरवाडी, वरकटवाडीहून अनेक <clears throat> नवतरुण या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि बरेच तरुण या ठिकाणी शहरातील सुद्धा या ठिकाणी कमी वेळेमध्ये उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि मी विनंती एकदा करतो आपल्याला की पुढच्या लढाईमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी आपल्या सर्वच कुटुंबानिशी, मग त्या ठिकाणी आपल्या महिला भगिनी असतील, आपल्या त्या ठिकाणी बाल <clears throat> विद्यार्थी असतील, आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी मोठ्या ताकदीने आपल्याला या ठिकाणी लढा लढावा लागणार आहे. कारण आता खरं म्हणजे दोन हजार सोळाला जो आपला अखेरचा लढा होता पडळकर आणि जानकर साहेबांना काढलेला, तो लढ्याला खरं म्हणजे आता असं वाटतंय की यश आपल्याला निश्चित या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. शासनाला सुद्धा आता कळालंय की आता धनगर समाज मोठ्या ताकदीनं, कारण जालन्यातलं त्यांना सगळं बघितलंय प्रकरण, किती त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपले धनगर बांधव उपस्थित होते. म्हणून मला निश्चित खात्री आहे की या थोड्या दिवसामध्ये आपल्या एक पंधरा वीस दिवसामध्ये आपल्या धनगर समाजाचा प्रश्न मार्गी लागेल आणि जर नाही लागला तर याही पेक्षा मोठे आंदोलन आणि तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये करू. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या सरकारच्या एक लक्षात ठेवा बांधवांना, येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला आरक्षण नाही दिलं तर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, या निवडणुकामध्ये सर्वांनी या सरकारच्या विरोधात मतदान करायचं, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. येळकोट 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 येळकोट. धन्यवाद.
अरे येळकोट येळकोट, अरे येळकोट येळकोट,
बसते ते आवाज हे करू.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
येळकोट येळकोट दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो.
दे बालासाहेब, दे बोल.